नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. रवींद्र वायकर यांना क्लीन चिट मिळालेली आहे आणि आता या प्रकरणी शिवसेनेचे खासदार संजय राऊत आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी भाजपवरती निशाणा साधलेला आहे. तसेच विरोधी पक्षाच्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करणारा किरीट सोमय्या फडतूस माणूस आहे असा टोला सुद्धा त्यांनी लगावलेला आहे. नेमकं संजय राऊत काय म्हणाले ऐकूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
तक्रारी दाखल केल्या, का वाटतं याच्यावरती ते बोलतील का? आणि त्यांना खास
अहो सोमय्या काय सांगता, फडतूस माणूस आहे तो. त्यांनी आता बोलावा ना, वायकरवरती जो खटला मागे घेतलेला आहे त्याच्यावर त्यांनी बोलावा आता. जर हे कोणी लोक खऱ्या बापाचे असतील, मी स्पष्ट बोलतोय, सत्यवचनी असतील, तर त्यांनी हे जे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेऊन वॉशिंग मशीनमध्ये घालून धुवायचं काम चालू आहे त्याच्यावर बोलावं. वायकर सारख्या लोकांवरचे खटले कसे मागे घेतले जातात त्याच्यावर बोलावं. जर तुम्ही खरे असाल तर, तुमचं रक्त शुद्ध असेल तर, तुम्ही बनावट असाल, डुप्लिकेट असाल तर तुम्ही बोलणार नाही.
मुंबई मनपाकडून हा दावा, मुंबई मनपाच्या गैरसमजुतीतून हा अ, तक्रार दाखल झाली असं अ, म्हणताय.
असं कोण म्हणताय?
पोलिसांचा.
असे अनेक असे अनेक गुन्हे अशाच प्रकारच्या राजकीय गैरसमजातूनच त्यांनी दाखल केले आणि लोकांना तुरुंगात जावं लागलं. मग तो महानगरपालिकेतल्या अनेक, मग कोविडचा विषय असेल, खिचडीचा असेल किंवा आमच्यासारख्या अनेकांवरची खटले अशाच प्रकारच्या राजकीय दबावातून आणि गैरसमजातूनच निर्माण झालेले आहेत ना. मग ह्या मागे तुम्ही तुमच्याकडे गेलेल्या लोकांचा पुन्हा तपास करून हे गैरसमजातून झालं. पोलीस ई ओ डब्ल्यू गैरसमजातून गुन्हा दाखल करू शकतं. ई ओ डब्ल्यूच्या प्रमुखांवरती खटला दाखल केला पाहिजे. आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी आहेत ज्यांनी हे गैरसमजातून गुन्हे दाखल करून जो मनस्ताप दिलाय वायकरांना आणि त्यांना आमच्यातून शिवसेनेतून पळून जायला भाग पाडलं, त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा. माझं फडणवीसांना आव्हान आहे.